काय तिरंगी सामना. बुवांची पहिलीच बारी, ह्याची पण पहिलीच. भजनाला सुरुवात करूया. काय? भ म्हणजे भजावा, ज म्हणजे जपावा आणि न म्हणजे नमावा. भक्तिरसातून जनमानसांसमोर नतमस्तक होणे ते म्हणजे भजन. ह्यो काजी देऊ किलो माका तुझी फकान उडवलं तर बघ जायपर्यंत लक्षात ठेव. काय बुवा, आज दिवस काय, ही डबल बारी का ठेवली आहे? तर श्री रामाचं महत्व सांगणार. अरे आपलं भजनच मुळी कशावरती आहे? राम कृष्ण हरी. रामाचा आचार, कृष्णाचा विचार आणि हरीचा उच्चार, बरोबर ना? कळला? भुजा केलंय. भुजाक म्हणजे काय रे? झुजाक असतात झुजा. आणि झुजूच्यासाठी पहिले खळये खणूचे लागतात. ह्याना खाल्ले ना, त्याचा लगीन झाला, ह्याचा मे महिन्याचा. ए अजून कोवळो आहे, आता नुकता 21 लागला. एवढ्या लवकर बालीबाबा बांधा. काय बुवा, रामकृष्ण या मंत्रावरती आपलं भजन आहे. राम लिहायला सोपा आहे, राम समजायला सुद्धा सोपा आहे, पण तो कृष्ण कृष्ण बुवा लिहायला पण कठीण आहे आणि उच्चारायला पण बुवा कठीण आहे, बरोबर ना? काय अरे भीष्माचार्यांना दुर्योधनाने चढवला, दुर्योधनाने भीष्माचार्यांना चढवलं. काय सांगितलं की आपल्याला पांडव महागात पडतायत. भीष्माचार्यांनी सांगितलं अरे झुजा गेलेलो. भीष्माचार्यांनी सांगितलं अरे पांडव महागात पडतात म्हणजे काय, उद्या सूर्यास्त होण्याच्या आधी, उद्या सूर्यास्त होण्याच्या आधी त्या पांडवांचा आपण नाश करायचा, अशी शपथ घेतली कोणी? भीष्माचार्यांनी. ही बातमी श्रीकृष्णाला कळाली. श्रीकृष्णाने द्रौपदीला, आपल्या बहिणीला बोलवलं. द्रौपदीला सांगितलं तू आत्ताच्या आत्ता जा आणि त्या भीष्माचार्यांना भेट, त्यांची भेट घे. ती बाबा गेली, तशीच गेली भीष्माचार्यांकडे. भीष्माचार्यांकडे गेली आणि महालात उभी राहिली. आणि भीष्माचार्यांनी बघितलं अरे यावेळेला तर आपली सून आपल्या महालात काय करताय. तशीच ती जाऊन त्यांच्या पाया पडली भीष्माचार्यांच्या. भीष्माचार्यांची सून द्रौपदी बुवा, हाच हाच करू तुका. भीष्माचार्यांची सून द्रौपदी ती त्यांच्या पाया पडली आणि भीष्माचार्यांनी तिला आशीर्वाद दिला, अखंड सौभाग्यवती भव.
तेव्हा भीष्माचार्यांच्या मनात विचार आला, अरे मी तर आता दुर्योधनाला शपथ दिली की त्या पांडवांचा तर आपण नाश करणार आहोत सूर्यास्त होण्याच्या आधी, आणि दुसरीकडे मी हिला आशीर्वाद देऊन फसलोय, अखंड सौभाग्यवती भव. तेव्हा त्यांच्या मनात विचार आला की श्री कृष्णा कळायला कठीण आहे, त्याच्यामुळे या भजनाच्या माध्यमातून काहीतरी देण्याचा प्रयत्न कर. तू सांगतं दोघांका दाढी, आसाराम बापू माहित आहे ना गाला? तू फवारा घालीला वाटतं आज. हा, काय हसता तू? बघ काय बोलू, तुझी मंडळी त्याका सांग, उत्तर दे. त्याची स्टार्टिंग होती कधी? ब्रह्मा तो होतो पहिला, आज पात्र बदललं लगेच. कशी होती जोडी? ब्रह्मा विष्णू महेश. महेश म्हणजे कोण? नाट मोडणारो, नाटेकार. पण आज उलटा झाला, ब्रह्मा विष्णू महेश. तू उत्पन्न करतलो, मी पुरवठो करतलो. ह्यो आता काय करता तो बघूया, पहिलीच टाइम नाहीतरी त्याचा अनुभव दांडगो हा. काय बरोबर ना? ठीक आहे, तो मंडळीवर बोल, हिंमत असत ना, तुझी पहिली बारी आहे, हिंमत असत त्याका बोलायचा. माका बोलशील तर माहित आहे ना किती बोलू शकतोय. पहिल्या बारीचा अंदाज आला काय? या ठिकाणी अमित वराडकर बुवा आले, एकदा जोरदार टाळ्या होऊ दे. मालाडमध्ये पहिली बारी, विचार कसली झाली या. बक्षीस क्रॉस केले, 10,500 रुपये बक्षीस, 10,500, लक्षात ठेव त्याप्रमाणे. चला या, ठीक आहे, भजनाला सुरुवात करू. वारा, फिरता वारा, तो कधीतरी या होता, सरबरीत होता, पण हा नंदू नाईक, एकदा जोरदार टाळ्या होते त्यांच्यासाठी. संजय गाडीबुवा या सुद्धा या ठिकाणी आले, त्यांचे मी स्वागत करतो. धन्यवाद.